लवकरच डबल डेकर बस धावणार आहे. Pune P M P M L बसच्या ताफ्यामध्ये डबल डेकर बसेस दाखल होणार आहेत. कात्रज डेपोमध्ये आज डबल डेकर बसची टेस्ट अँड ट्रायल रन घेण्यात आली. या बसमध्ये जवळपास पंच्याऐंशी प्रवासी प्रवास करू शकतात, त्यामुळे पुणेकरांचा प्रवास आता सुखकर होणार आहे. या ई व्ही डबल डेकर बसची किंमत दोन कोटी रुपये इतकी आहे. सुरुवातीला दहा बस घेण्याचा पी एम पी एम एलचा मानस आहे. याच सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
रस्त्यांवर लवकरच डबल डेकर बस जी आहे ती धावताना आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याची ट्रायल आज सुरू आहे आणि त्याच डबल डेकर बसमध्ये आपण सध्या बसलेलो आहोत. ज्या बसमध्ये आपण बसलोय त्या बसचं काय वैशिष्ट्य आहे आणि कधीपासून पुणेकरांना या डबल डेकर बसमधून फिरता येणार?
नाही, ह्या बसेस आपण पाहिल्या असता या अत्याधुनिक सुविधांनी ही बस आहे. याच्यामध्ये सी सी टी व्ही आहे, ए सीची सिस्टीम आहे. बसेस अतिशय मजबूत बसेस आहेत. आता ह्या बसेसची आम्ही सुरुवातीला ट्रायल रन घेणार आहोत चार मार्गांवर. ती ट्रायल रन जर यशस्वी झाली, पीक आवर्समध्ये आपण त्या ट्रायल रन घेणार आहोत, साधारण सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते नऊ. आणि त्या पीक आवर्समध्ये ट्रायल रनमध्ये चार रूटवर जर ही आपल्याला यशस्वी झाली, आता उदाहरणार्थ आम्ही पहिल्यांदा हिंजवडी फेज थ्री ते हिंजवडी फेज थ्री पंधरा किलोमीटर, रामवाडी मेट्रो स्टेशन ते इंटरनॅशनल पार्क खराडी दहा किलोमीटर, मगरपट्टा सिटी ते कल्याणीनगर मेट्रो आठ किलोमीटर, Pune स्टेशन ते लोहगाव विमानतळ मार्गे विमाननगर दहा किलोमीटर, ह्या चार मार्गांवर आम्ही ह्या टेस्ट रन घेऊन आणि टेस्ट रन यशस्वी झाल्यानंतर मग त्याचा पुढचा निर्णय आम्ही ताफ्यामध्ये त्या समाविष्ट करायचा की नाही त्याचा निर्णय घेऊ.
ही जी ट्रायल आहे ही साधारण कधीपासून सुरू होईल आणि एका मार्गावर साधारण अशा बसेस किती धावणार आहेत पहिल्या टप्प्यात आणि कधीपासून?
पहिल्या टप्प्यामध्ये आपण आता हे जे चार मार्ग सांगितले मी, तर सुरुवातीला आपण दहा बसेस घेऊ. त्या दहा बसेसमध्ये प्रवाशांची सुविधा, त्यांचा प्रतिसाद, उत्पन्नाचा ताळमेळ या सगळ्यांचा अभ्यास करून त्याचं विश्लेषण करून मग आपण त्या पुढच्या किती बसेसची संख्या वाढवायची याचा निर्णय घेऊ.
या बसबद्दल काय सांगाल? डबल डेकर तर ही दिसायला दिसतेच आहे. साधारण हिची कॅपॅसिटी सिटिंग किती आहे आणि त्याची चार्जिंग क्षमता किती वेळ चार्जिंग केल्यानंतर किती अंतर ते कापते?
याची सिटिंगची कॅपॅसिटी पासष्ट सीट्स आहेत आणि उभे साधारण एकवीस प्रवासी जरी धरले तरी पंच्याऐंशीची कॅपॅसिटी आहे, म्हणजे दोन बसच्या जागी एक बस ही धावणार आहे. आणि चार्जिंग जे आहे त्याला चार्जिंगला दोन तास लागतात आणि एका चार्जिंगमध्ये दीडशे किलोमीटर ही बस चालू शकते.
आपण बघतोय की पुण्यातल्या रस्त्यांवरती डबल डेकर बस अर्थात ट्रायल जेव्हा होईल त्याला प्रतिसाद कसा मिळतो आणि त्यानंतर ज्या बसेसची संख्या आहे ती देखील वाढवली जाऊ शकते. या सगळ्या संबंधानं जेव्हा ट्रायल पूर्ण होईल आणि लोकांचा प्रतिसाद त्याला कशा पद्धतीने मिळतोय यावर पुढच्या गोष्टी सगळ्या अवलंबून असणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.